शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे चारशे वाहनांमधून अंदाजे सहा हजार तीनशे वीस क्विंटल कांद्याची आवक ही सकाळ सत्रामध्ये आत्तापर्यंत आलेली आहे. पाचशे रुपयापासून दोन हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लासलगाव येथे आत्तापर्यंत कांद्याला बाजारभाव निघत आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे सकाळ सत्रामध्ये आत्तापर्यंत कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये सरासरी कांद्याचे भाव थोडेसे कमी आज दिसून येत आहेत. तर मुंबई येथे एकशे तेवीस गाड्यांची आवक आज आहे. जुन्या कांद्याचे गोळा साईज लॉट एक हजार सहाशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर नवीन कांदा शंभर रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर मुंबई येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज सत्तर कांदा गाड्यांची आवक होती. एक दोन लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर कर्नाटकाचे नवीन कांदे हे शंभर रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. हैदराबाद येथे जुन्या कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.